लोक अदालतीमध्ये एक नवा इतिहास घडलाय. अमेरिकेत जाण्याच्या तयारीत असलेल्या अभियंत्याच्या टँकरच्या धडकेत मृत्यू झाला होता. या अभियंत्याच्या कुटुंबाला खासगी इन्शुरन्स कंपनीकडून 4.5 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळवून देण्यात लोक अदालतीला यश आलंय. अपघातात मृत्यू पडलेली व्यक्ती ही व्यवसायानं संगणक अभियंता होती. ती कांजूरमार्ग येथील एका खासगी कंपनीत कामाला होती. काही दिवसांनी हा अभियंता याच कंपनीच्या अमेरिकेतील कार्यालयात रुजू होणार होता. मात्र नावडा फाटा इथे 9 डिसेंबर 2022 रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास तो दुचाकीवरून जात असताना टँकरनं धडक दिल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला होता. मोटार अपघात प्राधिकरणाचे सदस्य न्यायमूर्ती SN Shah यांच्या कोर्टामध्ये हा दावा निकाली काढण्यात आला. लोकन्यायालयात जिल्हा आणि सत्र न्यायाधीश AN Siriskar यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या रकमेचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश AN Sirsikar यांनी सांगितलं की 4.5 कोटींची भरपाई पीडितेच्या कुटुंबियांना मिळवून देण्यात इन्शुरन्स कंपनी, अर्जदार यांच्या सहकार्यामुळे यश आलं. ठाणे लोक अदालतीमध्ये असलेला उत्साह टिकवून ठेवणं सोपी गोष्ट नाही.